ही 5000ची साडी आहे, पण आता आपल्याला फक्त 2500 रुपयाला मिळेल.
हां, 5000ची साडी 2500ला, 50% ऑफ.
घ्यायची आहे काही?
म्हणजे ह्या साड्या एरवी ह्या मार्च, एप्रिल, मे पर्यंत ह्या 5000ला विकल्या गेल्यात. पैठणी अगदी कमीत कमी 500-1000 पासून पण मिळतात, पण क्वालिटी ओरिजिनलवाली तुम्हाला जे मिळेल ते असं मिळेल.
500 1000 पासून आहे. हे ओरिजिनल पीस,
हे बघा, हे बघा,
हे ओरिजिनल पीस आहे.
हे बघा, ओरिजिनल पैठणी बघा.
असं आपलं द्वारकादास शामकुमारचे नाव आहे, आपल्याला पण माहिती आहे. 70-80 टोटल ब्रांच आहेत आपले, टोटल मॅन्युफॅक्चरिंग रेट आहेत.
महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या ब्रांचेस आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. यावर्षी सुद्धा मान्सूनमध्ये धमाका ऑफर आहे. द्वारकादास शामकुमार साडी हे एक्सक्लुझिव्ह साड्यांचं दुकान आहे पनवेलमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या बरोबर बाजूला आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह आहे, त्याच्या बाजूलाच हे आता पनवेलमध्ये सगळ्यांना परिचयाचं असं हे द्वारकादास शामकुमार exclusive साड्यांचं दुकान. तिकडे सध्या ऑफर आहे, कारण आपले सण जवळ येतात. श्रावण सुरू झाले की मग आपले रक्षाबंधन, मग ते बरेच सारे पुढे गणपती, गौरी गणपती, हे सगळे पुढे सण सुरू झाले. तर त्यासाठी मग शॉपिंग हा विषय येतो आणि महिलांसाठी शॉपिंग म्हणजे हा एक म्हणतात ना, कधी बाराही महिने त्यांना हा विषय आवडीचा आहे. तर मग इकडे आल्यानंतर तुम्हाला साड्या कशा मिळतील, किती डिस्काउंट चालू आहे, मला वाटतं 10% ते 50% पर्यंतचा डिस्काउंट आहे. तरी पण आतमध्ये साड्या कशा आहेत ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण आलेलो आहोत इकडे तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन. तर या साईडला बघू शकता तुम्ही, हे दुकानाचं नाव आहे द्वारकादास शामकुमार exclusive. इकडे ॲड्रेस पण तुम्हाला मी देईन. तर हा एंट्री इकडे आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला हे फ्लेक्स दाखवतो. त्यांनी इकडे बघा, इकडे मस्त ऑफर आहे, तर त्यांनी इकडे फ्लेक्स लावलेला आहे असा. हे बघा, कॉटन सिल्क, ब्रॉकेट साड्या, कॅटलॉग साड्या, हे अशा सगळ्या साड्यांचे हे buy one get one offer पण आहे. आणि तिकडे बघा 10 to 50%चा डिस्काउंट आहे. तर चला जाऊया, बघूया आतमध्ये कसं आहे, कारण दुपारच्या वेळेस गर्दी पण खूप असते आणि पनवेलमधल्या साड्यांच्या दुकानामधलं हे एक नावाजलेलं दुकान आहे. एक शोरूमच आहे, ते खूप मोठं आहे, वरती पण आहे. आणि इकडे आपण बघणार आहोत एक्सक्लुझिव्ह साड्या. सगळ्यात पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन घ्या तुम्ही. आता ह्या साड्या.
हा ग्राउंड फ्लोअरचा डिपार्टमेंट आहे.
ओके
इथे ते वस्तू आहे, कुठल्या प्रोडक्टवर ते रेज असणार आहे त्याला जास्त करून आता मान्सून सेलमध्ये फक्त लिमिटेड अवधीसाठी 50% सेल होणार आहे.
ओके
आता हे बघा, एकदम प्रीमियम पॅकेजिंगमध्ये पीस येणार आहे. आता हे जॉर्जेटमध्ये ब्लाऊज पण हेवी येणार आहे, पोस्टरमध्ये कोण कलर पण दिलेला आहे, सगळं फ्रेश स्टॉक आहे.
ओके.
ज्यावरती रेट असणार आहे त्यावर डायरेक्ट 50% डिस्काउंट आहे, पण क्वांटिटी सिंगल पीस पण विथ टॅगिंग पीस येणार प्रत्येक पीस.
बघा, रेट तुम्हाला टॅगिंग वगैरे केलेली आहे. तुम्ही निश्चिंत राहा. द्वारकादास शामकुमार यांच्या इकडे खूप सारी मंडळी येतात आणि आपले व्हिडिओ बघून पण भरपूर जण येऊन गेलेले आहेत.
तर ह्याच्यामध्ये पण सिंगल कलरमध्ये पण तेवढे क्वांटिटी पीस पाहिजे. आता गणपतीसाठी एक कलरचे तेवढे पाहिजे तेवढे पीस भेटणार आपल्याला आणि फ्लॅट 50% डिस्काउंटमध्ये.
ओके,
आता ही पण आहे बघा, सरोस्की डायमंडमध्ये बॉर्डरमध्ये आहेत. याच्यामध्ये 6 कलर आहे. पीस बघू शकता, एक पीस ओपन करून दाखवतो, अनफोल्ड करून.
आता याच्यावरती किती डिस्काउंट आहे?
50% डिस्काउंट होणार फक्त.
ओके, म्हणजे 1500ची साडी 750ला येणार.
हा प्रत्येक वर्षाला आम्ही जून आणि जुलै ऑगस्टला दरम्यानमध्ये 50% सोल्ड लावतो.
दरवर्षी हा यांचा मान्सून धमाका ऑफर असते, तर ही यावर्षी पण झालेली आहे सुरू, तर तुम्ही येऊ शकता इकडे.
हा मान्सून धमाका सेल असतो फक्त वर्षात एकदा. आता ही साडी बघा,
आणि मंडळी दुसरी एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, आपण मागच्या वेळेस व्हिडिओ बनवलेला त्यावेळेस खूप सारी मंडळी आली होती इकडे आणि त्यांनी इकडे शॉपिंग केलेली आणि त्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पण आलेला. मागच्या वेळेस बरेच जण आलेले ना व्हिडिओ बघून आपले.
त्यासाठी खूप खूप आभारी आहोत आमचे तुमचे, त्याचे खूप चांगला रेस्पॉन्स भेटला आम्हाला,
<laughs> हा.
त्यासाठी सगळ्याला धन्यवाद.
भारी भारी नवीन नवीन क्वालिटी.
हे आता हे रेट आहे ते सगळे आपल्याला 50% डिस्काउंटमध्ये भेटणार आहेत. हे वर्ष कसं आम्ही प्रत्येक म्हणजे रेंज वाईज सेटअप केलेलं आहे प्रत्येक डिपार्टमेंट.
हो.
आता खालचा तो ग्राउंड फ्लोअरच्या डिपार्टमेंटमध्ये त्याच्यामध्ये सिल्कची व्हरायटी ठेवलेली आहे सगळे कमी रेंजमध्ये, आणि वरती पण पूर्ण डिझायनर कलेक्शन दाखवणार आहे.
ओके,
त्याच्यामध्ये फॅन्सी साड्या, प्रीमियम साड्या, पैठणी, सिल्क साड्या सगळे साड्या भेटणार आहेत.
वरती आपण सगळं बघूया डिटेलमध्ये, पण साड्यांची क्वालिटी बघा.
आता हे डोलो सिल्कमध्ये साड्या आहेत.
डोलो सिल्क.
हा, त्याची मार्केट प्राइस 800-900 रुपये असते, पण आता फक्त आपल्याला 550 रुपयाला भेटेल.
ओके, ही वाले.
लिमिटेड स्टॉक आहे, म्हणजे 2-2 हजार पीस अवेलेबल आहे. तो पण स्टॉक असेल तो पण भेटणार.
ओके,
याच्यामध्ये कलर म्हणलं तर बघा, आता कसं व्हिडिओमध्ये तर सगळे डिझाईन दाखवू शकत नाही, तुम्हाला हे फक्त सॅम्पल म्हणून पीस दाखवतो.
हा,
साड्यांचे कलर सगळे असे एकदम अट्रॅक्टिव्ह आहेत बघा.
हे बघा सगळे, आणि 3D print येणार आहे प्रत्येक.
मस्त.
यामध्ये पण कमीत कमी 6 कलर येणार आहे. पूर्ण सरोज की बाय असणार आहे, पूर्ण 6 मीटर साईड ऑल ओव्हर.
हे बघ ना, हे काढून बघ ना, छान वाटतं.
एक पीस हा बघा,
वाव, मस्त, खूपच भारी. मस्त मस्त साड्या आहेत.
असं आपलं द्वारकादास शामकुमारचे नाव आहे, आपल्याला पण माहित आहे. 70-80 टोटल ब्रांच आहेत आपले, टोटल मॅन्युफॅक्चरिंग रेट आहेत.
महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या ब्रांच आहेत त्यांचे.
म्हणजे कसं आहे, डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग माल येतो, डिस्ट्रीब्युशन पण जायचे आपल्याला गरज नाही. पाहिजे तेवढा स्टॉक भेटेल, आणि जरी कुठले वीस अवेलेबल नसता तरी मागून भेटेल आपल्याला.
हा,
द्वारकादास आम्ही यांचे उल्हासनगरला गेलोय, परत 2-3 व्हिडिओ केले त्यांचे, बदलापूरला गेलोय.
म्हणजे साड्यातली क्वालिटी पण खूप तशी छानच आहे.
खूप चांगला आहे. आम्ही यांचे व्हिडिओ बनवलेत खरा, पण याचा रिस्पॉन्स पण चांगला आहे, छान आहे.
हे स्पेशल ही गणपतीसाठी आणलेले सॅम्पल आहे.
आणि म्हणजे आता लग्न सगळे निमित्त कमी रेंजचा पण स्टॉक इथे प्रीमियम कलेक्शन मध्ये ठेवलेला आहे, त्यामध्ये पण पाहिजे तेवढे पीस भेटेल. आता ही 500ची वस्तू आहे.
ज्यांचं पुढच्या वर्षी किंवा डिसेंबर आता एंडिंग पर्यंत लग्न आहे, ते लोक आता बस्ता बांधू शकतात, त्याचा फायदा घेऊ शकतात.
हा म्हणजे पुढचे फरवरी आणि डिसेंबर पण लास्टचे लग्न आहे, त्यांच्यासाठी म्हणजे एकदम हेवी ते हेवी प्रीमियम कलेक्शन आहे.
हा हा, ते लोक आता घेऊ शकतात, बस्ता बांधायला एकदम इझी आहे, तुम्हाला
हा हा.
त्यावर आपल्याला 50% डिस्काउंट भेटणार.
स्वस्त पण आहे.
आता हे बघा
हम्म हम्म.
ही साडी कितीला मिळणार? ही 500ला जोडी.
500ला जोडी, 250 रुपयाला सिंगल पीस पण घेऊ शकता,
ओके, म्हणजे
250 रुपयाला.
ते आपल्याला 300 रुपयाला भेटणार.
या साड्या तुम्हाला एकदम छान क्वालिटीच्या, अगदी तुम्ही हातात घेतल्यानंतर तुम्हाला समजेल. तुम्ही येऊन इकडे व्हिजिट करा, बघा आणि नंतर शॉपिंग करा.
की आता आम्ही मान्सून सेलमध्ये एकच रेट सेटअप केलेली आहे. डायरेक्ट आपल्याला 1500ला 2 पीस भेटेल.
ओके,
म्हणजे 1800ची पण साड्या आहेत, काही 2000ची पण साड्या आहेत. डायरेक्ट आपल्याला 1500ला 2 पीस मिळेल.
ह्या 1500ला 2, 1800ला 2 काही आहेत ना, काही 1500ला आहेत.
सगळे 1500ला 2 मिळेल, 750 रुपयाला सिंगल पीस.
या 1500ला 2 आहेत का?
हो, प्रत्येकमध्ये एक पीस बघा तुम्ही अनफोल्ड करून दाखवतो.
ओके, हे बघा, एक ओपन करूया. पूर्ण अगदी भरलेली साडी आहे बघा.
मस्त आणि नरम पण आहे.
आणि ब्लाऊज पण बघा, स्लीव्ह बॉर्डर.
आणि ह्या ऍक्च्युली ह्या धमाका ऑफरचा तुम्ही बेनिफिट घ्या, नंतर बोलू नका की आम्हाला माहिती नव्हतं, कारण गेल्या वेळेस भरपूर जण पनवेलच्या आजूबाजूच्या गावातले आपले सबस्क्राईब मंडळी आलेले, काही ओळखीचे माणसं आम्ही आलेले, आम्ही सुद्धा
बऱ्याच लोकांनी फायदा घेतला.
म्हणजे आम्ही व्हिडिओमध्ये स्टॉक दाखवतो ना, त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे स्टॉकमध्ये रेडी स्टॉक आहे ना, तेच व्हिडिओ दाखवतो.
सजेस्ट केलेले आमच्या नातेवाईकांना, खूप जण इकडे येऊन गेले. हो.
पूर्ण व्हिडिओ व्हेरायटीमध्ये दाखवणं शक्य नाही, म्हणून तुम्हाला फक्त सॅम्पल म्हणून पीस दाखवतो. आता ह्याच्यामध्ये 7-8 डिझाईन आहे. तर हे बघा, हे डोलो सिल्कमध्ये व्हेरायटी आहे.
डोलो सिल्क मस्त वाटतं ना पॅटर्न हा.
एक पीस दाखवतो याचा पण अनफोल्ड करून.
हे असं याची प्राइस 800-900 रुपये असते, पण आता सेल म्हणून आपल्याला फक्त 50% मध्ये भेटणार आहे.
अच्छा,
कारण कसं असतो, मेन म्हणजे एक रिजन आहे की आता आमचे कमीत कमी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 70-80 ब्रांच आहेत.
बरं
तर एक दुकानदार कसा असतो, आता आम्ही सोबत क्वांटिटी माल घेतो. आता एकच आहे, जर 50 पार्सल घेतले आणि आम्ही डायरेक्ट 500 पार्सल सोबत घेतो तर तो रेटमध्ये फायदा पडतो आपल्याला.
बरोबर. सिम्पल आणि सोबर आहे एकदम.
डोलो सिल्कमध्ये गडवाल सिल्क ॲक्च्युली याची मार्केट प्राइस 1330, 1220 मिनिमम असतं.
हां,
ते आता आपल्याला फक्त ऑफरमध्ये 900 रुपयाला मिळणार.
बरोबर.
आणि मेन म्हणजे याच्यामध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहेत आणि 7 इंच फुल कट.
हो हो. नाही, खूप चालली साडी. माझ्याकडे पण आहे त्यातल्या 2-3 साड्या आहेत माझ्याकडे.
ही बऱ्याच जणांनी साडी घेतली अशा प्रकारची. हे बघा.
मस्त.
कलर्स भरपूर आहेत, तर पाहिजे तेवढे क्वांटिटी बल्क पीस अवेलेबल आहेत.
छान. हो हो.
हे कितीला? 900ला पडणार.
900 रुपयाला फक्त.
हं. एक नंबर.
खूप सारे कलर आहेत. 1800ला 2 मिळणार, 900ला सिंगल पीस. पण तुम्ही तुमच्या बहिणी असतील दोघी जणी, तर तुम्ही त्यांना दोघींना एकत्र घेऊ शकता, असे
त्यानंतर हा बघा,
बरोबर.
मॅचिंग वगैरे. छान छान कलर आहेत. म्हणजे तुम्हाला इथे आल्यानंतर आहे ना, असं तुम्ही रिटर्न नाही जाणार की तुम्हाला नाही आवडलं कुठला.
म्हणजे आपले व्हिडिओ बघून कुठलेही कस्टमर म्हणजे सॅटिस्फाईड होणे जातात. पाहिजे तेवढी व्हरायटी इथे भेटतात, कारण व्हिडिओमध्ये पण आम्ही एवढी व्हरायटी दाखवू शकत नाही, तेवढी व्हरायटी इथे आल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल.
नाराज नाही कोण होणार. खूप सारी बघायला मिळते. वरती बघा, हे पूर्ण माल सगळा भरलेला आहे इकडे.
आणखीन पण फर्स्ट फ्लोअर आहे, तिथे पूर्ण साड्याच्या खजाना आहे.
आता हे ग्राउंड फ्लोअर आहे, आता तुम्हाला दाखवतोय. त्याच्या वरती ते ना असा पूर्ण जायला वरती रस्ता आहे. तिकडे तर पूर्ण माल बघून आपण हैराण होतो, एवढं माल आहे तिथे आणि सगळं फ्रेश माल आणतात. आणि यांचे जेवढे पण शोरूम आहेत ना, सगळे खचाखच भरलेले असतात, कारण यांच्याकडे जो जेन्युइन माल ठेवतात ना, घेणारे कस्टमर पण त्या प्रकारचे देतात. हे कधीपर्यंत आहे ऑफर आपली?
आता हे साड्या सगळे हा 15 ऑगस्ट पण समजून जायचं, 15 ऑगस्ट तर स्टॉक असल्यानंतर नंतर पण भेटेल.
नंतर मग नसणार. हा, मग तुम्ही त्याच्या अगोदर आलात तर बरं होईल.
बाकी मिनिमम 15 ऑगस्ट पण आमची डेट. हां, म्हणजे भरपूर स्टॉक भेटेल आपल्याला, कारण आम्ही आता प्रत्येक वस्तूमध्ये 1000 1000 500 500 प्रोडक्ट अवेलेबल करून ठेवलेले आहेत.
कारण नंतर जेवढा तुम्ही लेट याल ना, तेवढा मग तो स्टॉक कमी होत जाणार आणि तुम्हाला हवा तो माल नाही मिळणार. मग त्यासाठी तुम्ही
आता हे बनारसी सिल्कमध्ये लग्नासाठी वगैरे कोणाला द्यायला वगैरे पाहिजे असेल तर पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल.
लवकरात लवकर या.
हे असं ॲक्च्युली आम्ही 1500 रुपयाला विकतो, पण आता फक्त सेलमध्ये आपल्याला 1000 रुपयाला मिळणार.
बनारसी सिल्क पण आहे.
याच्यामध्ये मिक्स व्हरायटी पण आहेत वेगळे वेगळे, पण हे प्युअर कॉटनची व्हरायटी आहे.
हे प्युअर कॉटन आहे, तेच बोलतोय ना.
हां, हे मिनिमम आम्ही 1100 1200 रुपयाला विकतो. आता म्हणजे सेल म्हणून फक्त हे 600 रुपयाला मिळणार आपल्याला, लिमिटेड स्टॉक.
600ला मिळणार आहे.
हा,
हे तुम्ही येऊन नक्की चेक करा. ही वाली साडी आहे, खूप जणांना आवडते. ओके, बघा 400ला एक साडी,
फक्त 400 रुपये. धर्मावरम सिल्क साडी.
मस्त आहे.
आणि
101 साड्या सगळे तुम्हाला दाखवतोय. कलर बघा तुम्ही, कलर बघूनच तुम्ही बोलाल की खूप सारा माल आहे यांच्याकडे.
आता हे डिपार्टमेंटमध्ये असे भरपूर, आणि हे फक्त आता कमी रेंजचं झालं, तिथे थोडं प्रीमियम कलेक्शन आहे, ते आपण डायरेक्ट 50% सेलमध्ये लावलेलं आहे, ते व्हरायटी दाखवतो.
तुम्हाला अंदाज येईल की इकडे येणारे कस्टमर पूर्ण फॅमिली सकट येतात, एकत्र बसतात, त्यांना सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे बसायला व्यवस्थित. एका साईडला त्यांचे एक्झिक्युटिव्ह इकडे माहिती सांगत असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या दाखवतात. आणि तुम्हाला एक साडी जरी घ्यायची असेल ना, तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज दाखवणार, पण तुम्हाला इथून सॅटिस्फाय करणार. तर हे तुम्हाला इकडे असे खासियत बघायला मिळते या शॉपमध्ये. तर इकडे वरती आपण जाऊया नंतर. त्याच्या अगोदर ह्या साईडला हे एक सेक्शन आहे जिकडे अजून थोड्याशा मिड रेंजच्या
प्रीमियम एक्सक्लुझिव्ह ब्रांचमध्ये आम्ही 3000, 3500, 2500 रुपयाला सेलिंग केलेली आयटम मान्सून सेलमध्ये फक्त आपल्याला 2500ला जोडी मिळणार आहे.
हे वाले, हे प्राइसिंग बघा तुम्ही किती आहे, 3300 रुपये प्राइसिंग आहे याची आणि 1250ला मिळणार आहे.
हो, 3300 रुपये, ही 1250 रुपयाला मिळणार. आता प्रत्येक कस्टमरची डिमांड कसं असतं, म्हणजे जास्त जास्त बजेट असतो 1000 1200 पण, तरी 1250 मध्ये एकदम प्रीमियम क्वालिटीची आपल्याला डिझायनर पैठणी फक्त 2500ला 2 पीस मिळेल. बघा एक पीस 2500ला 2, एक पीस बघा
मस्त आहे.
पैठणी साडी.
विथ सरोजकी डायमंड.
हे बघा.
त्यानंतर हा बघा,
हे वाला सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे.
हे फक्त हा मान्सून सेलमध्ये आपल्याला 1250 रुपयाला सिंगल पीस मिळेल.
हा.
ओके.
पाहिजे तसे कलर आणि पाहिजे तेवढी बल्क क्वांटिटी पीस अवेलेबल आहे. त्यानंतर हा बघा, हा पण चंद्रकोण पैठणीमध्ये 2500ला 2. बघा पीस,
हम्म.
हे बघा,
मस्त मस्त कलर आहेत.
बॉर्डर बघा तुम्ही, बॉर्डर बघा, कलर हे एकदम उठाव कलर आहे सगळे.
सगळे कलर पाहिजे तसे, हे फक्त सॅम्पल म्हणून पीस दाखवतो.
याचं पदर पण खूप छान आहे.
हा ना,
हा, एकदम छान पदर पदर.
या साईडला बघा साडी आणि इकडे पूर्ण पदर आहे.
कोण बॉर्डर, पैठणी बॉर्डर
या साईडला खाली गोंडे पण आहेत बघा.
आणि कॉन्ट्रास्ट सिल्वर आणि गोल्डन डिझाईन आहे.
हा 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 जो
3200ची 1250.
आणि फुल 6 मीटर साडीमध्ये कोण जरी आहे.
कॉम्बिनेशन आहे तो खूप भारी वाटतो. हो, तिकडे प्राइसिंग लिहिली आहे बघा वरती. ही प्राइसिंग आहे 3200, पण तुम्हाला ही मिळणार कितीला?
1250
1250ला.
फक्त ऑफर असते तोपर्यंत हा स्टॉक मिळेल आपल्याला.
हे आता 15 ऑगस्ट पर्यंतच आहे. हा व्हिडिओ 15 ऑगस्ट पर्यंतच काम करेल या वर्षाचं 2024 पर्यंत. नंतर पुढच्या वेळेस नवीन असेल, कारण आपला व्हिडिओ तसा कायम राहतो ना.
म्हणजे 20-25 दिवस राहिले, पण जास्तीत जास्त हे सेलचा लाभ घ्या.
हा बरोबर.
म्हणजे नंतर पण स्टॉक असतो पण जास्त करून 15.
तुम्ही असणार काही ना काहीतरी ऑफर, तुम्ही येऊन व्हिजिट करून बघू शकता.
आता हे जुल्ला ब्रँडेड, हे जुल्ला ब्रँडेडचे सगळे पीस आहेत.
हा
याच्या असं ऍक्च्युअली मार्केट प्राइस 3000, 3500, 4000 प्राइस असते, पण आता ऑफर म्हणून आपल्याला फक्त 1100 रुपये आणि 1250 रुपये म्हणजे हाफ रेटमध्ये भेटणार हा स्टॉक आपल्याला.
हे बघा, हा पण ब्रँडेड आहे, म्हणजे पूर्ण बॉक्स पॅकिंग आहे त्याची. आणि झुला कंपनी बघा, झुला ब्रँड आहे हा.
आता ही 2200 साडी आहे, फक्त 1100ला मिळेल आपल्याला 50% डिस्काउंटमध्ये.
हे बघा, 2200 रुपयाची साडी 1100ला मिळणार.
पैठणीमध्ये स्पेशल ऑफर आहे मेन म्हणजे 3000, 3500चे सगळे आपल्याला 1250 रुपयाला मिळेल चंद्रकोण पैठणी विशेष करून.
ओके ओके.
आणि हा आता जुलाचे ब्रँडेड पीस आहे, याच्यावर ते प्रिंट लेगो असणार आहे, त्याची हाफ रेट होणार आहे, म्हणजे 1100 रुपयाला सिंगल पीस मिळेल आपल्याला.
हे बघा तुम्ही, हे सगळ्या साड्या आहेत तुम्हाला 50% ऑफमध्ये आहेत.
पीस
हे बघा,
सगळे बॉक्स पॅकिंग प्रीमियम पीस आहे, पाहिजे तेवढी क्वालिटी, 3-4 प्रकारची याच्यामध्ये डिझाईन भेटेल आणखीन आपल्याला. 1350, 2800 रुपये, 2700 किंमत असणार आहे, 50% ऑफ होईल,
1350ला सिंगल. त्याची किंमत जास्त आहे, पण हे बघा पूर्ण एकदम असं आहे ना, एकदम सॉफ्ट आहे बघा. तुम्हाला हे घडी घातल्यावर समजेल की किती सॉफ्ट आहे ते.
म्हणजे 2000 2500 रुपयाची सेलिंगची वस्तू.
हे बघा. हातात घेतल्यावरती आपल्याला कळतं की कपडा किती चांगला आहे. आणि प्राइसिंग बघा त्याची, ओरिजिनल प्राइसिंग एवढी आहे.
इथे पण अशी भरपूर व्हरायटी. त्याचा फर्स्ट फ्लोअर एक्सप्लोअर करणार आहे, तिथे आपल्याला भरपूर म्हणजे हा म्हणजे डिझायनर कलेक्शन.
आपण जरा वरती जाऊन बघूया, इकडे खूप सारे आहेत ना, इथे खूप सारे कलेक्शन आहे. इथे पण भरपूर लोक येतात, इथे घेतात आणि तुम्हाला अंदाज येईल. इकडे बघा, आता जसं जसं संध्याकाळ होईल ना तस तशी इकडे गर्दी वाढत जाणार आहे. आणि त्याच्यात पाऊस पडतोय म्हणून एवढी गर्दी आहे. पाऊस नसेल तेव्हा तर आणखीन जास्त असते. आणि मी मधल्या दिवशी आलोय आणि जेव्हा सॅटर्डे संडे असेल तेव्हा तर तुफान गर्दी असते. जर तुम्हाला निवांत बघायचं असेल तर मधल्या दिवशी या आणि दुपारच्या वेळेस या. शनिवार रविवार याल तर तुम्ही परत बोलाल की मला ते हे बघायला नाही मिळालं, ते नाही बघायला मिळालं. मधल्या दिवशी या, वेळ काढून या आणि निवांत बघा आणि मस्त मस्त साड्या घेऊन जावा.
आपण आलो आता फर्स्ट फ्लोअरला. इकडे एका साईडला त्यांनी मांडणी केलेल्या आहेत भरपूर साऱ्या साड्या, त्या तुम्हाला दाखवायच्या आहेत. फॅन्सी आणि सिल्क अशा दोन्ही आहेत.
सिल्क, हा काठपदर सिल्क रेडी टू सगळे सॅम्पल आता फर्स्ट फ्लोअरला बघायला भेटेल. इथे पण हा हब पूर्णमध्ये त्याच्यामध्ये घागरा, डिझायनर लेहंगा आणि डिझायनर सिल्क साड्या आणि फॅन्सीच्या डिझायनरच्या सगळ्या साड्या भेटणार.
ओके
आणि त्याच्यामध्ये पण रेंजची सुरुवात आहे ते 1000 पासून होतात.
ओके
हे बघ, हे डिझायनर फॅन्सी कलेक्शन आहे. याची रेंज ॲक्च्युली हेवी आहे, पण हे आता फक्त 2700ला 2 पीस मिळेल आपल्याला, म्हणजे 1350 रुपयाला सिंगल पीस मिळेल बघा.
ओके.
हे फक्त सेल म्हणून मान्सून सेलमध्ये हा फायदा आपल्याला होणार आहे.
1350ला सिंगल पीस. आणि तुम्ही साडी बघा, मान्सून सेलचा फायदा जरूर घ्या, तुम्ही या ठिकाणी जरूर या.
बॉक्स पल्लूमध्ये हा बघा, तर आपल्याला हेवी एक्सक्लुझिव्ह व्हेरायटी पण भेटणार. ही बघा, याची रेंज आहे 4450 आहे.
ओके.
यामध्ये आपल्याला रेग्युलर नेहमी 10% डिस्काउंट करतो, पण आता सेल म्हणून डायरेक्ट 20% डिस्काउंट होईल.
20 पण.
20% डिस्काउंट यांच्यावरती आहे.
हे बघा
याच्यावरती 20% ऑफ आहे.
हां, ह्याच्यावरती डिझाईन बघा, एक नंबर केले बघा.
वाव, खूप छान.
किती आपल्यावरती उठून दिसते.
कलर तर खूप एकदम भारी भारी आहे सगळे.
डिझाईन बॉर्डर
हो.
आणि याच्यामध्ये शेड आहे बघा,
चेंज
वा.
त्याला शेड आहे याला, बघा.
हत्तीचा.
कॉन्ट्रास्ट साईडमध्ये येईल, धूपछाव कलर.
हा बघा, आणि खाली असे डायमंडचे मस्त डिझाईन केले आहेत.
हम्म.
हत्ती
जे असं मार्केटला म्हणजे 2500 3000 रेंज असते, पण आपल्याला फक्त 1800 रुपये किमतीमध्ये मिळणार.
1800 पर्यंत येईल हा.
आणि हे बघा, हे प्लेन साड्या आणि हेवी ब्लाऊज, यांची पण ते रेंज आहे, ते असं फिक्स रेटवाले आहेत 2290 रुपये, पण आता आपल्याला 20% डिस्काउंट करून मिळेल.
ओके
हे फॅन्सी बॉर्डर येईल, फुल 4 इंची मोठी ब्लाऊज आहे.
हम्म.
मेन म्हणजे ब्लाऊज बघायचा, डिझायनर ब्लाऊज असतील, फॅन्सी पूर्ण कॅटलॉगचे पीस आहे.
हां, भरलेलं आहे पूर्ण.
ओके, ब्लाऊज बघा पूर्ण भरलेला आहे आणि एम्ब्रॉयडरी वर्क केलेली आहे.
Full blouse, sleeves, back side full work येणार.
आणि ही साडी आपल्याला कितीला मिळते आता?
त्याच्यामध्ये 20% डिस्काउंट होईल.
20% डिस्काउंट आहे.
ओके, 2350ला साड्या आहेत खरं ह्या मूळ प्राईस, पण आपल्याला ह्या 1900 पर्यंत येतील.
हे जवळपास आपल्याला 2350 आहे, 1900 पर्यंत 25
हे सगळे 20% डिस्काउंट ऑफर आहेत ना
प्रकार.
20% डिस्काउंटमध्ये. हे बघा, एकदम युनिक कलेक्शन.
हे बघा. आणि हे सगळे एक्सक्लुझिव्ह आहेत हा साड्या.
हा कलेक्शन बघा, असं भरपूर कलेक्शन बघायला भेटणार आपल्याला.
वा. हां
त्यानंतर दाखवतो सगळी सिल्कची व्हेरायटी,
असे कलर पण बरेच जणांना आवडतात असे
हां हां.
त्याचे सगळेच कलर येतात, म्हणजे
सिंगल कलर मध्ये.
चार डार्क कलर ना.
हा,
लिमिटेड स्टॉक आहे, तो पण स्टॉक असेल तो पण भेटेल.
ब्लाऊज वेगळा पीस मिळतो ना?
ब्लाऊज सोबत मिळतो तुम्हाला बघा,
ब्लाऊज बघा,
हां,
भरलेला तो पण.
आणि एनी इन्क्वायरीसाठी स्क्रीनवर नंबर पण दिलेले आहेत,
ब्लाऊज ओपन करून बघतो.
हा बघू, हा तुम्हाला डिटेल मी देईन, म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, इकडे कसं पोचायचं, ॲड्रेस वगैरे जरूर या.
त्यावर पण कॉन्टॅक्ट करू शकता, ॲड्रेस वगैरे ही 5000ची साडी आहे, पण आता आपल्याला फक्त 2500 रुपयाला मिळेल.
हा, 5000ची साडी 2500ला, 50% ऑफ.
घ्यायची आहे काही?
बघा साडी बघा तुम्ही आणि कलर बघा, कॉम्बिनेशन आहे.
मस्त आहे, एक नंबर.
इकडे बघा हे कलर आहे काय,
कलर बघा, पूर्ण सरोजकी डायमंड आणि बॉक्स पल्लू, ब्लाऊज पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये.
कलर आहेत काय?
50% ऑफ आहे बघा. प्राइसिंग आहे 5000 आणि मिळणार तुम्हाला 2500ला. म्हणजे ह्या साड्या एरवी ह्या मार्च एप्रिल मे पर्यंत ह्या 5000ला विकल्या गेल्यात.
याची पण 4000 किंमत आहे, डायरेक्ट 50% डिस्काउंट होईल.
हा,
5000ची आहे, ते सगळेच रेंज आपल्याला एकच रेंजला मिळेल 2000 रुपयाला,
सगळ्या 2000ला मिळणार एक सिंगल.
2000 रुपयाला मिळेल. फक्त मान्सून सेल एक लिमिटेड अवधीसाठी. हे बघ,
कलर बघा तुम्ही, एंड मोमेंट पर्यंत थांबू नका, या बघा आणि हव्या त्या प्रकारच्या रेंजच्या घेऊन जा.
त्यानंतर कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये पण मिळेल, 4-5 डिझाईन भेटेल. हा पूर्ण नारायण पेठ बॉर्डर मध्ये कडियाल पेटणे, याची पण किंमत 5000 आहे, ते 2000-2500 रुपयामध्ये हे मिळणार आहेत आपल्याला.
अच्छा, हे 2500 आहे का?
हो, हे 2500 रुपये, 50%ची.
50% ऑफ आहे. ओके, 15 ऑगस्ट पर्यंतच तारीख आहे.
एक कांजीवरम मध्ये
ओके.
हे पण बँगलोर सिल्कची व्हरायटी आहे. डायरेक्ट 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आपल्याला 2000 रुपयाला.
ओके.
त्यानंतर हे बघा, एक धर्मावरमची प्युअरची कॉपी आहे.
ओके.
हे बघा, असे 22,000, 20,000, 18,000 किमतीचे असतात. पण आता मान्सून सेल म्हणून आपल्याला फक्त हे 2000 रुपयाला मिळणार आहे.
हो, ही वाली हा
हो, फक्त 2000 रुपयाला ब्रॉकेट ब्लाऊजमध्ये.
मस्त साडी भारी
खूपच छान.
ओरिजिनल
वाटते.
हे बघा, ही बघ ना किती मस्त वाटते, पण मस्त
धर्मावरम आहे.
हम्म.
वाटत साडी एकदम.
त्यानंतर ही आयटम बघा,
बॉर्डर वगैरे मस्त एकदम रेखीव आहे. ही वाली साडी बघितलेली आपण मागच्या वेळेस. या साडीबद्दल बऱ्याच जणांनी इन्क्वायरी केलेली.
हा हा.
पण आता हे फ्लॅट 50% डिस्काउंटमध्ये.
आता हे 3600ला ही साडी एक आहे. 1800 रुपयाला ही साडी मिळणार, 3600ची साडी. खूप एक्सक्लुझिव्ह आणि ही महाग साडी वाटते बऱ्याच जणांना, पण तेवढी हेवी पण आणि क्वालिटीवाली पण आहे.
आमच्याकडे म्हणजे असं नाही, मेन म्हणजे डबल रेट करून कमी रेट करतात. जो स्टॉक असतो ना तोच आम्ही मान्सूनमध्ये कमी रेटमध्ये सेटअप केलेला आहे.
बरोबर. काही जणांना तसं वाटत असेल की तो क्वालिटी तशी असेल म्हणून महाग असतं, तसं नाही.
आता हे सगळे धर्मावरमचे, कांजीवरमचे हेवीचे पीसेज आहेत.
हे बघा.
हे जे रेग्युलर रेट असतो आम्ही 10% डिस्काउंट करतो, पण यामध्ये आपल्याला आता डायरेक्ट 20% डिस्काउंट होणार आहे. ती किमती असणार आहे 4400 मध्ये 20% डिस्काउंट होईल.
हे बघा, हे 50%, हे 20% ऑफ आहे का?
हो, 20% डिस्काउंट आहे. तर याचा पण कलेक्शन बघा, भरपूर कलर आहेत, बॉर्डर कॉन्सेप्ट आहे.
20% ऑफ आहे याच्यावर.
मेन म्हणजे बॉर्डरवर असतो याच्या बघा, बॉर्डर सगळे युनिक बॉर्डर आहेत आणि कलर पाहिजे तसे कलर आहेत याच्यामध्ये.
बरोबर. वा, ही पण मस्त वाटते.
मस्त आहे. भरले पल्लू बघा किती भरलेले आहे.
पल्लू बघा कसला भारी वाटतोय. ते कोण पण बघेल ना तर घेऊनच टाकेल डायरेक्ट. आम्ही हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यासाठी बनवतोय. बरेच सारे सबस्क्राईब मंडळी असतात, त्यांना हा व्हिडिओ फायदेशीर ठरेल, कारण की शॉपिंग तर आपण असंही कुठेही करत असतो.
सगळे प्रीमियम पॅकेजिंग,
लग्न कार्य, समारंभ असे काही सण तयार येत असतात तेव्हा आपण करत असतो, कुठेही शॉपिंग करतो.
हे बघ.
त्यातल्या त्यात अशा ठिकाणचे जर तुम्हाला माहितीशीर व्हिडिओ बघायला मिळाले तर तुम्ही इकडे येऊन ती साडी तुम्ही घेऊ शकतात आणि चांगल्या साडी मिळाल्यानंतर तुम्हाला त्याचं समाधान मिळेल ना, ते एक वेगळं समाधान असतं. आता हे काय याची प्राइस आहे?
सगळं प्रीमियम क्वालिटीचे पीस आहे. आता हे 4450 पीस आहे. असं मार्केटला 7,000 8,000चे असतात, पण आपल्याला इथे 20% डिस्काउंट करून 3600 मध्ये वन पीस मिळणार,
हे ह्याच्यामध्येच मिळतं का?
हे सगळ्या बॉक्स पॅकिंगमध्ये आहे.
सगळे प्रीमियम पॅकेजिंगमध्ये. हो, तो पण मिळेल मॅडम बॉक्स पण.
या बॉक्स सोबत मिळणार तुम्हाला.
मस्त आहे.
छान आहे.
आणि हेवीचे जे साड्या असतात त्याला पॉलिश वगैरे सगळे फ्री ऑफ चार्ज इथेच करून मिळतो, करून देतो असं ते.
ते पॉलिश पण तुम्ही करून देतात ना?
त्यामध्ये पण हे 20-22 हजारचे साड्या ओरिजिनलचे ते या साड्या आहेत, त्यामध्ये पण आपल्याला 20% डिस्काउंट करून मिळणार. हे प्युअर पैठणी, हे बघा, असे 21,500 रुपये रेट आहे याचं. हे हँडलूममध्ये प्युअर पैठणी आहे, कडियाल पैठणी.
ओके.
हे आपल्याला आता 20% डिस्काउंट करून मिळेल.
ओके. याची प्राइसिंग काय खरी म्हणजे 21,500 ह्या साडीची खरी आहे, म्हणजे ओरिजिनल पैठणी आहे ही.
ब्लाऊज 21,500ची. हो हो, ओरिजिनल पैठणी, भारीत भारी ही.
ओके, सगळ्यात भारी प्राइस आणि क्वालिटीवाले ओरिजिनल ही.
म्हणजे मार्केटला हे 50,000, 30,000, 40,000 म्हणतात ना, हे आता खरी किंमत म्हणायला गेलं तर 21,500 आहे. म्हणजे सेलचे टायमिंग आता आहे म्हणून आपल्याला 20% डिस्काउंट करतो, बाकी तर आम्ही 15% पण डिस्काउंट करत नाही. यामध्ये 10% डिस्काउंट असतो.
हे कितीला पडणार आता?
20% डिस्काउंट करून जवळपास 5,000 रुपये त्याच्यामध्ये कमी होईल आपल्याला.
ओके, 17,000 पर्यंत ही तुम्हाला ओरिजिनल मिळणार आहे पैठणी.
17 पण जातील.
पैठणी अगदी कमीत कमी 500-1000 पासून पण मिळतात.
500-1000 पासून आहे.
पण क्वालिटी ओरिजिनलवाली तुम्हाला जे मिळेल ते
वाव.
हे ओरिजिनल पीस,
असं मिळतं. हे बघा, हे बघा,
वाव.
हे ओरिजिनल पीस आहे.
हे बघा, ओरिजिनल पैठणी बघा, कलर बघा, कॉम्बिनेशन बघा. वा,
यामध्ये कलर पाहिजे तसं आहे. सॅम्पल म्हणून फक्त मी पीस दाखवतो, बाकी कलर बघा.
कापडच वेगळा असतो ना आणि.
पूर्ण फॅब्रिकच बघा.
कापडच एकदम मस्त असं हातात घेतल्यावर लगेच समजते का.
हम्म.
तर हिला ड्रायक्लीन करावं लागते. आणि दुसरी गोष्ट, भरपूर जण हे कलेक्शन ठेवतात प्रत्येकाकडे.
त्यानंतर पण आणखी द्वारकादास शामकुमार exclusive, तिथे म्हणजे हेवी ते हेवी प्रीमियम क्वालिटीचे सगळ्या साड्या मिळतात आपल्याला.
बरोबर,
म्हणजे त्याच्यासाठी कस्टमर दादर, ठाणा, बोरिवली जातात, त्याचे कुठे जायची गरज नाही. आपल्याकडे
सगळ्या मिळणार साड्या.
सगळे पाहिजे तशी क्वालिटी मिळून.
आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की द्वारकादास शामकुमार यांचा अजून एक शॉप आहे, तर ते अगदी मिड रेंजवाला, म्हणजे तुम्हाला 100, 150, 200 पासून पण स्टार्ट आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे.
हे एक्सक्लुझिव्ह आहे ना, तुम्हाला 1000 पासून स्टार्ट सगळ्या साड्या. आता ऑफर आहे म्हणून 500 रुपये, 600, 300, 400 अशा मिळतात.
पण आता सेल म्हणून
त्या ह्या सगळ्या 1000च्या पुढच्या सगळ्या रेंज आहेत ना, त्यांच्या ह्या शोरूमला मिळतात. फर्स्ट फ्लोअरला बघा ना, इकडे पण खूप सारे कस्टमर आलेले आहेत बघा. ते काका पण जुने आहेत, तिकडे काम करत आहेत. छान वाटते, उठाव कलर आहे आणि हा तिला सूट पण होते कलर. तुम्ही सांगा कमेंट करून कसा वाटतंय. ब्लाऊजवरती पण सूट झालाय त्या.
छान आहे.
हा हे का, हे गोंडे आहेत खाली, मस्त वाटतात. साडीचा कलर बघा आणि साडी काय उठून दिसते. 21,000ची साडी आहे ही, ओरिजिनल पैठणी बघा, येवल्याची ओरिजिनल पैठणी. आम्ही वरून खाली येईपर्यंत इकडे गर्दी बघा किती वाढली आता. इकडे बघा. आणि अजून थोडा मी let होणार ना, 5 वाजलेत, 6च्या नंतर तर विचारूच नका. खूप साऱ्या व्हेरायटी साड्या बघितल्या आपण आणि फर्स्ट फ्लोअर वरती जाऊन पण बघितल्या, काही ग्राउंड फ्लोअरला बघितल्या. आता गर्दी वाढलेली आहे, तर तुम्ही या इकडे शॉपिंग करा. आपण हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी माहितीशीर बनवला होता. म्हणजे बरेच सबस्क्राईब मंडळी आपले व्हिडिओ बघत असतात, आजूबाजूच्या पनवेलच्या आसपासच्या परिसरात आहेत, काही मुंबई उपनगर आहेत, काही खूप लांबून लांबून अगदी विरारवरून पण काही आपले सबस्क्राईब मंडळी, फॅमिली मेंबर्स इकडे येऊन शॉपिंग केलेले आहे, आम्हाला त्यांनी सांगितलेत आणि त्यांचा फीडबॅक पण खूप चांगला होता. तर यावर्षी पण तुम्ही येऊ शकतात. 15 ऑगस्ट 2024च्या ह्या वर्षीपर्यंत त्यांची हे आता ऑफर आहे 15 ऑगस्टपर्यंत. नंतर पण असेल ऑफर काही ना काहीतरी, पण जो आत्ता स्टॉक आहे तो कदाचित त्यावेळेस नसेल, तर तुम्ही त्याच्या अगोदर या इकडे बघा आणि हवी ती शॉपिंग करू शकता तुम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा किंवा तुमच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवा. तुमचे रिलेटिव्ह असेल त्यांना पाठवा, कोणाला शॉपिंग करायची असेल त्यांना पाठवा, किंवा त्यांना बस्त्याचं खरेदी करायची ऑलरेडी अगोदरच डिसेंबरला किंवा जानेवारीला लग्न आहे तर ते पण शॉपिंग करायला इकडे येऊ शकतात. आणि आपण असं पण बस्ता कुठे ना कुठे बांधतच असतो, तर तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळेल घ्याल की नाही नंतरची गोष्ट, बघून तर जाऊ शकतात. ॲड्रेस वगैरे देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये पण आणि स्क्रीनमध्ये पण दिसेल. कॉन्टॅक्ट करा, या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.